नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज इथं मी साड्या पिको फॉल करायला घेतलेल्या आहेत. 9 साड्या आहेत आणि त्याच्यातील 2 ज्या साड्या आहेत त्या मला लवकर द्यायच्या आहेत, लगेच द्यायच्या आहेत संध्याकाळी. तर आत्ता साधारणतः 5 वाजलेले आहेत आणि मला त्या सगळ्या साड्यांना फॉल लावून घ्यायचे आहेत, नंतर मग हातशिलाई करणार आहे. तर इथं मी मशीन जोडलेली आहे. तर कलरचा धागा वगैरे सगळं अगोदर काढून घेते आणि नंतर मग स्टिच करायला चालू करते. 9 साड्या आहेत, 9 कलरच्या. 2 साड्या सेम कलरच्या आहेत, त्याला एकच धागा लागणार आहे आणि बाकीच्या ज्या साड्या आहेत त्या वेगवेगळ्या कलरच्या आहेत. प्रत्येक साडीला वेगळा धागा आपल्याला जोडावा लागणार आहे. तर इथं पहिल्यांदा म्हटलं चला राखाडी साडीच इथं करून घ्यावी. पहिल्यांदा राखाडी साडीपासून सुरुवात केलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, हा जो स्टिचिंगचा जो व्यवसाय आहे तो सोपा तितकाच जे नवीन या व्यवसायात उतरलेले आहेत त्यांना अवघड वाटतो आणि एकदा का प्रॅक्टिस झालं का हेच काम आपल्याला चुटकीसरशी होऊन जातं. पण पहिल्यांदा करताना खूप असं अवघडल्यासारखं होतं. कुठलाही व्यवसाय असू द्या किंवा कुठलंही काम असू द्या, पहिल्यांदा ते करायला म्हणजे भीती पण वाटते, अवघडल्यासारखं पण होतं. पण आपला एकदा का हात बसला की कामाला मग काय म्हणजे आपण ते म्हणतो ना, डाव्या हातचा मळ होऊन जातो, त्या पद्धतीनं कधी काम होऊन जातं ते कळत पण नाही. तर त्याच पद्धतीनं तर माझा एक किस्सा तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहिल्यांदा मी म्हणजे जेव्हा वरद 6 महिन्याचा होता तेव्हापासून मी स्टिचिंग करायला चालू केलेलं होतं. म्हणजे कस्टमरचं काम घ्यायला चालू केलं होतं. मला स्टिचिंगचं काम अगोदरपासूनच येत होतं, पण कस्टमरचं तेव्हापासून घ्यायला चालू केलेलं होतं आणि मी नवीनच होते. म्हणजे कस्टमरचं घ्यायचं काम म्हटलं का रिस्क पण असतेच बघा. म्हणजे थोडं काही चुकलं इकडं तिकडं झालं का पूर्ण कापड खराब होतं आणि कस्टमरही नाराज होतं आणि आपल्याला पण एक प्रकारचं गिल्ट फील होतं. तर तसं माझ्या बाबतीतही झालेलं होतं. तर काय झालं होतं, एका कस्टमरने म्हणजे आमच्या शेजारच्याच काकी आहेत, त्यांनी ना माझ्याकडे एक साडी आणि ब्लाऊज पिको फॉल करायची होती साडी आणि त्याच्यातीलच ब्लाऊज शिवायचा होता. आणि ती जी साडी आहे ती त्यांच्या मुलीचं लग्न होतं आणि त्या मुलीच्या लग्नात त्यांच्या भावाने आहेर म्हणून घेतलेली साडी होती. म्हणजे वरमाईची जी साडी असते ना ती. तर ती साडी म्हणजे आत्ता जवळजवळ 7-7.5 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे आणि त्यावेळी ती साडी 5,000ची होती. म्हणजे आत्ता तर खूपच महाग असेल, पण त्यावेळी ती साडी 5,000ची साडी होती. त्यांना त्यांच्या भावाने वरमाईचा आहेर म्हणून घेतलेली होती मुलीच्या लग्नासाठी. आणि ती साडी मी त्यांना म्हणत होते, मी आत्ता नवीन शिवायला चालू केलेलं आहे आणि लगेच तुम्ही एवढं भारी देऊ नका. तरी पण त्यांनी माझ्याकडे दिलं 5,000च्या साडीवरचा ब्लाऊज शिवायला. तर काय झालं, मी अगदी मनापासून तो ब्लाऊज शिवला, पण ब्लाऊज जो आहे त्याचं पूर्ण फिटिंग वगैरे सगळं छान जिथल्या तिथं बसलेलं होतं आणि त्याची उंची कमी झाली. जवळजवळ 1 इंच उंची ब्लाऊजची कमी झालेली होती. तर आता काय करायचं, आपण तर नवीन आहोत आणि नवीन असल्यावर सुचत पण नाही की आता नेमकं काय करावं याला, कसा हा म्हणजे रिपेअर करून द्यावा हा ब्लाऊज. आणि मला तर खूप भीती वाटायला लागलेली होती आणि आता त्या काकी काय म्हणतील. तर मग मी काय केलं, तर त्यांना ब्लाऊज शिवला आहे असं म्हणजे लगेच त्यांना काही माहीत नव्हतं. मग मी काय केलं, ब्लाऊज पूर्ण शिवून झाल्यानंतर आपण उंची वगैरे सगळं चेक करतो की नाही, त्यावेळेस मला ते कळलं की 1 इंच उंची कमी झाली. आता काय करायचं, आता काय करायचं म्हणून मग मी तो ब्लाऊज जो आहे तो खालच्या साईडनं म्हणजे पूर्ण निम्म्या भागापर्यंत उसवला. म्हणजे आपल्या कमरेच्या साईडपासून वरती 2-3 इंच पूर्ण क्रॉसपट्टी वगैरे, हुकपट्टी, लोकपट्टी सगळं उसवून काढलं. प्रत्येकाला खालच्या साईडला जोड दिले आणि पूर्ण उंची मग 1 इंच अशी तयार करून ठेवली. आणि जिथं जिथं जोड आलेले होतं त्याच्यावरती मी लेसची डिझाईन तयार केली. पाठीमागच्या साईडला लेसची डिझाईन तयार केली, त्यामुळे लेसच्या खाली जोड लावलेलं झाकून गेलं आणि त्यांना वाटलं म्हणजे त्या काकींना वाटलं की हा ब्लाऊज म्हणजे लेसची डिझाईन मी केलेली आहे. आणि त्यांना तो ब्लाऊज इतका आवडला, इतका आवडला, इतका छान बसलेला होता की काही विचारूच नका. आणि मला पण बरं वाटलं की त्यांना हा ब्लाऊज पूर्णपणे नीट बसला. तर नवीन असताना हे असं होतं, काय काय म्हणजे चुका होतात, तर त्या सुधारून अनुभव घेत घेतच आपल्याला पुढे जावं लागतं. तर खूप मोठा अनुभव हा होता माझ्यासाठी. मला खूप भीती पण वाटत होती. आणि नंतर तो ब्लाऊज नीट केल्यानंतर एक छान असा माझ्या मनातच मलाच माझाच अभिमान वाटत होता की हां, आपण हे सुद्धा करू शकतो. तर ब्लाऊज इतका छान बसलेला नंतर त्या काकींना त्यांनी लग्नामध्ये घातलेला सुद्धा आणि लेसची डिझाईन मी त्याच्यावरती छान केलेली, त्यामुळं ब्लाऊजला एक छानच असा लुक पण आलेला होता. आणि नंतर लग्न वगैरे झाल्यानंतर मी त्या काकींना सांगितलं की माझ्याकडून असं असं झालं होतं. तर त्या हसायला लागल्या. त्या म्हणाल्या, अगं हा ब्लाऊज कुठे चुकला हे मला कधीच लक्षात आलं नसतं तू सांगितलं नसतं तर, कारण मला तर हा ब्लाऊज एकदम परफेक्ट जिथल्या तिथे बसला आणि ही लेस जी तू लावली ना ते मला वाटलं की तू डिझाईनच केलेली आहे. तर इतकं छान म्हणजे ते आपल्याला करता पण आलं पाहिजे, म्हणजे कुठे ब्लाऊज चुकला आहे, आता आपण कसा रिपेअर करायचा हे पण अनुभव घेतल्याशिवाय हे आपल्या लक्षात येत नाही. तर तेच तुमच्याशी मी आज इथं शेअर केलं. तर आज साड्या पिको फॉल करत आहे, तर हा फॉलसुद्धा मी इथं लावत आणलेला आहे. तर आणखी एक थोड्या म्हणजे बाकीच्या साड्या आहेत त्या पण लगेच मी इथं लावून घेणार आहे.
तर जरासं मी आज थोडंसं लेट मशीन इथं काम करायला बसलेली आहे. तर सकाळपासून दुसरं काम होतं, त्याच्यामुळं हे काम थोडंसं मी लेट चालू केलेलं आहे. पण लेट का होईना पण काम हे चालू करावंच लागतं, त्याच्याशिवाय पर्याय नसतो. कारण मग एक दिवस जर आपण हे काम नाही केलं तर लोड होतं सगळं. म्हणजे आपण जे टार्गेट ठेवलेलं असतं, आज हे करायचं, हे शिवायचं, या ब्लाऊजला हुक लावायची, ह्या साड्या करायच्या, तर ते सगळं फिसकटतं. म्हणून मी कंटाळा तर करत नाही, म्हणजे शक्यतो कंटाळा करत नाही. एखाद्या वेळेस आजारी वगैरे असल्यानंतर मग ते राहून जातं. असू द्या, चला पुढे पुढे जात राहायचं. तर इथंही माझी साडीसुद्धा होत आलेली होती. तर अशा सगळ्या साड्या मी इथं करून घेणार होते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं ही आता साडी झालेली आहे बघा, या पद्धतीनं फॉल लावूनसुद्धा झालेली आहे. तर मुलांनी तर TV लावलेली होती, तर त्याचासुद्धा आवाज अधूनमधून येत होता, तर माझंसुद्धा लक्ष थोडंसं जात होतं. तर ही सुद्धा फेंट राखाडी साडी आहे, तर याला दोरा चेंज करावा लागणार आहे. तर आत्ता ही लास्टची साडी मी केली बघा. तर सगळ्या साड्यांना फॉल लावून मी इथं घेतलेले आहेत आणि हातशिलाई करायची आहे. पण तोपर्यंत हातशिलाई करेपर्यंत साड्या अशाच टाकून चालत नाही. फॉल गोळा झाले तर मग नंतर हातशिलाई करताना अवघड होऊन बसतं. म्हणून सगळ्या साड्या मी इथं अगोदर नीट व्यवस्थित घड्या घालून ठेवणार आहे. म्हणजे लागेल तशी एक एक साडी खाली घ्यायची आणि त्याला हातशिलाई करायची. तर फॉल चुरगळले का नंतर मग छान अशी हातशिलाई होत नाही, कुठे गोळा वगैरे होऊ शकते, म्हणून ही काळजी मी घेतेच घेते. तर इथं हे छान घड्या घालून ठेवते. तर साधारणतः एक तास मला लागलेला, तुम्हाला मी दाखवेनच. तर इथं बघा या सगळ्या साड्या मी घड्या करून ठेवलेल्या आहेत आणि नंतर मग मी हातशिलाई करणार आहे. तर हा ब्लाऊजसुद्धा याला कडेला जिगजॅग करायचं होतं, तर ते सुद्धा करून घेतलं. पिकोची मशीन जोडलेली आहे तोपर्यंत ते पण करून घेतलं. कसं आहे, माझ्याकडे दोन गट आहेत, म्हणजे पिकोच्या मशीनचे आणि साध्या मशीनचे, पण पाट एकच आहे म्हणून मी गट फक्त बदलते. तर ह्या दोन साड्या करून घेतल्या लगेचच मी, कारण त्या द्यायच्या होत्या कस्टमरला. तर वरचा इथं खेळ चालू आहे, अधूनमधून पळत आहे तो. आणि बाकीचं आता जे जे काही लागायचं नाही ते ते जिकडे तिकडे ठेवून देते, म्हणजे खाली जास्त पसारा होत नाही. तर बाहेर वातावरण बघा कसं छान आता झालेलं आहे, कारण 6 वाजलेले आहेत. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आजच्या व्लॉगमध्ये इतकंच. भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.